नमस्कार, आपण आलेलो आहे पंढरपूरमध्ये ऐश्वर्या हॉटेल बघायला. पंढरपुरातील ऐश्वर्या हॉटेल हे अतिशय सुखसोयींनी युक्त आणि खूप नावाप्रमाणेच ऐश्वर्यसंपन्न असलेले हे हॉटेल खूप सुंदर आहे आणि भाविकांसाठी सज्ज आहे. तर चला पाहूयात आपण हॉटेल ऐश्वर्या. हा आहे स्टेशन रोड, संपूर्ण स्टेशन रोड आहे. इकडून रेल्वे स्टेशन 5च मिनिटाच्या अंतरावर आहे. समोर आंबेडकर पुतळा आहे आणि ह्या बाजूला सावरकर पुतळा आहे आणि भूवैकुंठ पंढरी स्टॅच्यू आहे. तर बरोबर ह्याच्या समोर इथे हॉटेल ऐश्वर्या आहे. खूप मोठं आणि खूप प्रशस्त असलेलं हे हॉटेल खूप छान आहे. त्याची भव्यता आपल्याला बाहेरूनच कळते, किती मोठं आणि सुसज्ज आहे हॉटेल हे आपण आज पाहूयात. नीट आणि क्लीन असलेले हे हॉटेल सर्व सुखसोयींनी युक्त आहे. रोडपासून लगेचच आहे आणि विठ्ठल मंदिरापासून 5च मिनिटाच्या अंतरावर असणारं हे हॉटेल खूप सुंदर आहे. पार्किंगची व्यवस्था आहे. पार्किंग अतिशय मोठं आणि छान आहे. आपण आता हॉटेल पाहूयात. हे बघा, एंट्रन्स आहे आणि एंट्रन्सला सुरुवातीला इथे तुम्हाला रिसेप्शन आहे. इथे रिसेप्शन रूम आहे. इथे तुम्ही बुकिंग करू शकता. बुकिंग ऑनलाईनसुद्धा उपलब्ध आहे.
ऑनलाईन नाही, फक्त डायरेक्ट मोबाईल आहे, मोबाईल टू मोबाईल.
मोबाईलवर उपलब्ध आहे, ऑनलाईन नाही आहे.
ऑनलाईन साईट दिसते तुम्हाला.
ऑनलाईनवर साईट दिसते पण बुकिंग नाही आहे ऑनलाईनवर. तुम्हाला फोन करूनच बुकिंग करावं लागेल. किती सुंदर स्टॅच्यू केलेले आहेत बघा, अतिशय छान आहे सगळं. सुरुवातीचा हॉल आहे, इथे लिफ्ट आहे. मजल्यावर बघू आपण. सुरुवातीला 4-5च पायऱ्या आहेत फक्त. संपूर्ण कॅरिडॉर आहे मोठंच्या मोठं. स्वच्छता किती आहे बघा, कळूनच येते लगेच. एकूण 28 रूम आहेत आणि ही 2 बेडची रूम आहे. आरसा आहे आणि संपूर्ण AC room आहेत सगळ्या. कपाटं वगैरे आहे छान, अतिशय स्वच्छ आणि अतिशय क्लीन. फ्रीजर आहे, छोटा फ्रीज आहे, पाण्याची सोय आहे. बसण्यासाठी चेअर वगैरे ठेवलेले आहेत. नंतर TV आहे आणि वॉशरूम पण आहे. इथे बेसिन आहे आणि वॉशरूम बघा नीट आणि क्लीन. वेस्टर्न टॉयलेट आहे, गरम पाण्याची सोय आहे. अतिशय सुंदर आणि खूप व्यवस्थित आहे. ह्या संपूर्ण सगळ्या अशाच रूम आहेत. संपूर्ण 8 रूम आहेत इथे. आता आपण वरती जाऊया, वरच्या रूम पाहूयात.
लिफ्टची सोय आहे, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना काही काळजी करायचं कारण नाही. लिफ्टने तुम्ही आरामात वरती जाऊ शकता. लिफ्ट उघडली आहे, आपण आता जाऊ लिफ्टने वरती. आपण लिफ्टने पहिल्या मजल्यावर आलो आहे. इथेही तसंच कॅरिडॉर आहे मोठंच्या मोठं. पहिल्या मजल्याची रूम आपण पाहूयात. ही दुसऱ्या मजल्यावरची रूम आहे बघा. ही पण 2 बेडचीच रूम आहे. AC आहे, फॅन आहे, TV आहे. अतिशय स्वच्छ आणि अतिशय सुंदर आहे. आरसा मोठाच्या मोठा आहे आणि कपाटं पण आहेत छान सामान ठेवण्यासाठी. खूप व्यवस्था छान आहे, अतिशय सुंदर. आणि एक वॉशरूम पण आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे. वॉशरूम पण खूप छान आहे. इथेही आरसा वगैरे आहे, गरम पाण्याची सोय आहे. या सुद्धा 8च रूम आहेत. हे संपूर्ण कॅरिडॉर आहे आणि ह्या पण 8 रूम आहेत. आता आपण दुसऱ्या मजल्यावरती जाऊ.
स्पाय म्हणून.
हे सूट आहे, म्हणजे फॅमिली रूम आहे, सूट म्हणतात. बघा छानपैकी कोच वगैरे ठेवलेले आहेत, पंखा आहे, इथे TV आहे आणि आतमध्ये 2 बेड्स आहेत. खूप सुंदर आहे. आणि या बाजूला कपाट आहेत, मोठेच्या मोठे आरसे लावलेले आहेत. आणि हे वॉशरूम आहे, खूप मोठं वॉशरूम आहे. हे बघा, वेस्टर्न टॉयलेट आहे, शॉवरची सोय आहे, गरम पाणी आहे. अतिशय सुंदर आहे, अगदी खूपच छान आहे. या बाजूला गॅलरी आहे आणि समोरच श्री आंबेडकरांचा पुतळा दिसतो आपल्याला. बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा समोरच दिसतोय. आणि हा संपूर्ण स्टेशन रोड आहे. या रोडनी तुम्ही आरामात मंदिराकडे जाऊ शकता. सरळच कुठेही वळण वळता 5च मिनिटाच्या अंतरावरती मंदिर आहे. हे पण सूटच आहे. अशा 4 रूम आहेत एकूण. अतिशय सुंदर. इथे ओटाबिटा आहे, गरम पाण्याची सोय आहे. आणि ह्या बाजूला मोठाचा मोठा आरसा आहे, इथे कपाट आहे आणि त्या बाजूला वॉशरूम आहे. इकडे इथे बेसिन आहे आणि बाथरूम आणि इथे वॉशरूम आहे. खूप सुरेख आहे. त्या बाजूच्या रूम बघू आपण. भव्य कॅरिडॉर आहे इथे पण. हे बघा, ही पण रूम किती मोठी आहे. मी तुम्हाला मेन मेन रूम दाखवतेय, मोठ्याच्या मोठ्या. अशाच टाईपच्या सगळ्या रूम आहेत, थोड्याफार फरकाने वेगळं वेगळं आहे. मोठेच्या मोठे प्रशस्त आरसे, प्रशस्त बेड आणि अतिशय सुंदर स्वच्छ नीट क्लीन अशा रूम आहेत या.
सगळीकडे अटॅच वॉशरूम आहेत. इथे एक रूम आहे बघा, ही 3 बेडची रूम आहे. या बाजूला एक छोटा बेड आहे आणि 2 बेड्स इकडे आहेत. कपाट आहेत, आरसा आहे आणि या बाजूला वॉशरूम आहे. वॉशरूम पण मोठं आणि वेस्टर्न टॉयलेट आहे. खूप छान आहे सगळं. खरोखरच ऐश्वर्या नावाप्रमाणेच ऐश्वर्य संपन्न असं खूप सुंदर हॉटेल आहे. आता आपण हा हॉल पाहतोय. हॉल खूप मोठा आहे बघा. श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, फोटो लावलेला आहे आणि खूप छान हॉल आहे. कार्यक्रम वगैरे सगळं इथे होतं. कार्यक्रमासाठी छोटे छोटे फंक्शन वगैरे असतील तर हा हॉल उपयोगी आहे खूप. खुर्च्या वगैरे ठेवलेल्या आहेत कार्यक्रमासाठी. आणि ह्या बाजूने गेलं की इकडे जेवणाचा हॉल आहे. इथे जेवणासाठी पण उपयोगी आहे हा हॉल. आणि हे इथं डायनिंग आहे. इथे तुम्हाला सगळं म्हणजे बुफे वगैरे ठेवलं जातं इथे. आणि हा डायनिंग हॉल आहे म्हणजे जेवण वगैरे करण्यासाठी. आणि ह्या बाजूला इकडे वॉश बेसिन आहे. हे बघा, इथे बेसिन आहेत, वॉश आणि वॉशरूम पण आहे इकडे. आणि सगळे बेसिन आहेत हात धुण्यासाठी वगैरे. हे वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे, इथेही एक बेसिन आहे. खूपच मोठा आणि प्रशस्त हॉल आहे. स्वच्छ, नीट आणि क्लीन आहे सगळं. अतिशय सुंदर आहे आणि डेकोरेट पण केलेलं आहे सगळं खूप छान. हे रेस्टॉरंट आहे, हॉटेलमध्येच आहे. म्हणजे तुमची राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय इथे होऊ शकते. किती सुंदर आहे बघा आणि अगदी स्वच्छ आहे. जेवण, खाण आणि राहणे एकाच ठिकाणी मिळणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. अतिशय सुंदर असं रेस्टॉरंट आहे, फारच छान आहे. संपूर्ण आणि डेकोरेट केलेलं आहे. खूप सुंदर रेस्टॉरंट आहे. हे किचन आहे, अतिशय स्वच्छ आणि नीटनेटकं आहे. आत्ता पर्यटक नसल्यामुळे आत्ता स्वयंपाकाची वेळ नाही आहे, पण किचन किती स्वच्छ आहे बघा. अतिशय सुंदर आणि खूप छान आहे सगळं.
खुर्ची तर तुम्ही घेतली.
पाठीमागे पण पार्किंग आहे, खूप मोठं पार्किंग आहे. 25-30 गाड्या आरामात बसतील इतकं मोठं पार्किंग आहे. हे बघा, पुढून आपण आलो होतो, पुढून पाठीमागापर्यंत असं भव्य आणि खूप प्रशस्त मोठं पार्किंग आहे. इकडून तुम्ही आलात की समोरच हे रेस्टॉरंटचं मेन गेट आहे. इथून तुम्ही आत जेवणासाठी जाऊ शकता. आपण आता या हॉटेलचे मॅनेजर सचिन यांच्याशी बोलूया.
रिसेप्शनिस्ट सचिन यांच्याशी बोलत आहात.
हां,
आपले हॉटेल हे 1999मध्ये ओपनिंग झालेलं आहे.
आमच्या हॉटेलला अजूनही बघितलं तर 25 वर्ष असं झाले असं वाटत नाहीत. सर्व असं मंदिरापासून 5 मिनटाच्या अंतरावर आहे आणि फक्त भाविकांनी येताना शनिवार रविवार गर्दी न करता एरीवारी आलेलं किंवा ऑनलाईन बुकिंग करून दर्शनासाठी यावं अशी आमची मनोमन इच्छा आहे. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर आहे 9423591940. ह्या नंबरवरही कॉन्टॅक्ट केला तरी आपलं फोनवर बुकिंग घेतलं जातं. आणि AC रूमचे रेट हे रिजनेबल आहेत. पार्किंगची सुविधा आहे, प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे, लिफ्टची सोय आहे, जनरेटर बॅकअप आहे. सुखसोयीनी संपन्न असे हॉटेल ऐश्वर्यामध्ये आपल्याला सर्व सोयीनी सुविधा मिळतील. पंढरपूरच्या नगरीत आपलं सर्वांचं स्वागत हीच नम्र विनंती किंवा हीच आपल्याकडनं अपेक्षा. बस, धन्यवाद.
धन्यवाद.